आजवर माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी कुणाच्या जागांवर बळजबरीने ताबा केला नाही किंवा गुटखा मटका असे अवैध धंदेही केले नाही असे म्हणत तानाजी मुटकुळे यांनी कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांचे नाव न घेता टोला लगावला. पंचवीस ऑक्टोबर रोजी पार पडलेल्या आमदार तानाजी मुटकुळे यांच्या अकरा वर्षाच्या विकासपूर्तीचा आढावा समारोह संपन्न झाला. या समारोहामध्ये मुख्यत्वे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण, मंत्री तथा हिंगोलीचे संपर्क प्रमुख मेघनाताई बोर्डीकर, आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी आमदार रामराव वडकुटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सध्या हिंगोली नगरपालिकेसाठी युतीमध्ये चांगली चुरस रंगल्याचे दिसत असल्याने आमदार तानाजी मुटकुळे तसेच आमदार संतोष बांगर हे दोन्हीही नगरपालिकेवर आपापले सत्ता स्थापन करण्यासाठी जोरदार तयारीला लागले आहेत. यावरूनच आमदार संतोष बांगर यांना टोला लगावत काय म्हणाले आमदार तानाजी मुटकुळे हे बघूया.
करतो. कुणाच्या प्लॉटवर आमच्या कार्यकर्त्यांना कधी दादागिरी केली नाही, कुणाचा एका प्लॉटवर त्यानं जाऊन कब्जा करण्याचं काम सुद्धा म्हणजे प्रयत्न सुद्धा केला नाही, असं अभिमानानं माझ्या कार्यकर्त्याच्या संदर्भात मी सांगतो. एक इमानदाराची फौज भारतीय जनता पार्टी जवळ आहे आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे, येत्या नगर परिषदच्या निवडणुकीत जिल्हा परिषदवाले आमच्या सोळाही सरकार आम्ही जिंकणार आहे, सोळाच्या सोळा बी आमच्या जिल्हा परिषदेचे. पण हिंगोली नगर परिषदमध्ये काय चाललंय, आमचे व्यापारी बांधव इथं बसलेले, प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना धमकावून कुठली चौकशी लावू, फलानं करू, बिसानं करू, अशा ज्या धमक्या लोकांना देतात. मी आपल्याला सांगणार मित्र, ईंट का जवाब पत्थर से देना हम भारतीय जनता पार्टी वाले जानते हैं. हे भारतीय जनता पार्टी आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं हे सरकार आहे, एक शक्तिशाली सरकार आहे, त्यामुळे चिंता कोणी करू नका आणि त्यांना जागा दाखवा. मी आपल्याला विचारणार आहे की या हिंगोली शहराचं भविष्य काय? हिंगोली प्रश्न आपण आपल्याला विचारा, कोणाच्या भूलथापाला, कोणाच्या धमक्यांना बळी न पडता आपल्याला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.